अखेर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी मुंडीकोटा येथे उपोषण स्थळाला भेट देऊन आश्वासन दिल्यानंतर प्रहार तालुका अध्यक्षांचे उपोषण मागे. तिरोडा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र मुंडीकोटा येथील जीर्ण झालेल्या इमारतीमुळे डॉक्टरांच्या निवासस्थानात सध्या ओपीडी सुरू असल्याने रुग्णांची गैरसोय होत असल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे तिरोडा तालुका अध्यक्ष प्रदीप निशाणे हे दिनांक 3 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता दरम्यान मुंडीकोटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर आमरण उपोषणावर बसले होते. इमारतीचे बांधकाम तसेच रुग्णांची होणारी गैरसोयीचे अशा अनेक मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत जीव गेला तरी उपोषणावर बसून राहणार असल्याचे त्यांनी सांगितले होते. दखल घेत प्रशासन जागा झाला. गोंदिया जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखेडे सह चमूने मुंडीकोटा येथे दिनांक 3 फेब्रुवारीला सायंकाळी 5 ते 7 वाजता दरम्यान उपोषण स्थळाला भेट देऊन समस्या लक्षात घेऊन समस्यांचे येत्या काही महिन्यात निराकरण करणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रदीप निशाणे यांना जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी पाणी पाजून उपोषण सोडविले. जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिल्यानंतर आमरण उपोषण सोडण्यात आले. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारीसह त्यांची चमू व मुंडीकोटा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पलाश शहारे, वनिता भांडारकर पंचायत समिती सदस्य, प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्ह्याचे जयेंद्र देशपांडे, प्रहार कार्यकर्ते महेंद्र नंदागवळी, जिल्हा सचिव प्रहार, प्रहार कार्यकर्ते सुरेंद्र सूर्यवंशी, वामन हजारे, तिलक पारधी, राजेंद्र सोनेवाने, राजू चामट, जागेश्वर भांडारकर उपस्थित होते.